राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो भावानो, झाला आपला वेळ निघायचा आणि चाललोय परत. सुट्टी संपली, वाढून मागवतलेली पण दिली नाही कंपनीने. आणि हमेशासारखीच मला विंडो सीट. हर वेळी ना मी लेटच होत असतो एअरपोर्टला निघायसाठी. हमेशाचं माझं हेच नाटक आहे, हर वेळी लेट लेट लेट. एअरपोर्टला उतरतो ना आपण बाहेरनं, स्टँड म्हणजे रिक्षा वगैरे नेता किंवा टॅक्सी करून नेता ना तुम्ही, तर पी म्हणजे P10 म्हणजे पार्किंग 10वरती जायचं, म्हणजे जाण्यासाठी पार्किंग 10, ठीक आहे. येण्यासाठी P6 काहीतरी आहे. हॅलो हॅलो हॅलो, हे बघा आपलं एअरपोर्ट. इकडनं रोड वगैरे क्रॉस करा, ते गेट दिसतं ना समोर, तिकडनं आपल्याला जायचं आहे आणि आपण रोड क्रॉस करू शकतो. ही लाईन लागली बघा इकडे, 2 नंबर गेट आहे ना, या 2 नंबर गेटनं आतमध्ये जाईल मी. आणि आपली जी फ्लाईट असते ना, इकडं माहिती पडतं डिस्प्लेवरती बघा, म्हणजे लेट आहे का कशी आहे ना, इकडनं माहिती पडतंय. हर वेळी ना मी जेव्हा पण येतो ना, एक तर लेट आणि मला येतो घाम जास्त. हर वेळी जे सिक्युरिटी असतात ना इकडे मागं पाठी मागं, हर वेळी मला विचारतो आपको इतना पसीना क्यों आ रहा है, मग सांगावं लागतं मला, सर मैं लेट हुआ ना इसके लिए पसीना आ रहा है मुझे. <laughs> माझ्यासोबत असंच होतं यार, किती पण लवकर आहे ना, म्हणजे असं नाही का वाटतं ना आपल्याला यार एवढं महाग तिकीट घेतलंय, पैसे विषय उघड डुबायचे आपले. हे बघा, हे गेट आहे बघा मागचा, आणि हे आपलं एअरपोर्ट. आता याच्यातनं काय करायचं आपल्याला, माझी इंडिगोची फ्लाईट आहे ना, तुम्हाला सांगतो मी. हे बघा पाठीमागं दिसतात ना एक हे सगळे काउंटर, हे वेगळ्या वेगळ्या फ्लाईटचे आहेत बघा. आपल्याला आता बघायचं हे कुठे आहेत हे लोक, हे दिसतात ना, हे यांचे काउंटर ते पाठीमागं. आपल्याला चेक करायचं आता हे कुठे आहे म्हणून. इंडिगो एअरलाईन कुठे आहे, इंडिगो एअरलाईन लास्टला बहुतेक. सगळ्यांना मराठी बोलतात या पूर्ण एअरपोर्टच्या स्टाफला. तुम्ही मराठीमध्ये बोला, हिंदी इंग्लिशची गरज नाही आहे, मराठीमध्ये बोला, सगळे बोलणार तुम्हाला ते. हे बघा दिसतं ना LMN, तर एममध्ये आहे बघा ते इंडिगो फ्र, ते बघा तिथं लिहिलेलं आहे बघा, इकडनं लिहिलेलं असतं. ते ऑफिसला जायचं, तिकडनं पासपोर्ट आणि ते द्यायचं आणि आपलं लगेच भेटतं आपल्याला आपलं बोर्डिंग भेटलं बाबा आपल्याला. चाललो, बाय बाय इंडिया. त्यांना सांगायचं इकडं त्या काउंटरला ना पाठीमागं त्यांना सांगायचं विंडो सीट द्या म्हणून, देतात ते लोक, पैसे विषय काय लागत नाही, फुकट भेटतंय. झालं, भरपूर चेकिंग वगैरे असतात. तिकीट जे देतात ना आपल्याला ते त्याच्यावरती लिहिलेलं असतं गेट नंबर किती. माझ्या याच्यावर दिलेलं आहे 85 गेट नंबर. आता 85ला जाईल मी. इमिग्रेशन वगैरे भरपूर प्रोसेस असतो. ऑल गेट सरळ बोर्ड वगैरे असतात. आणि जर नाही समजलं ना, सगळ्याला मराठीत विचारू शकता म्हणून ते लिहिलेलं असतं बघा याच्यावरती ना. आपलं जी फ्लाईट असली का तर त्याच्यावरती नंबर वगैरे असतो आणि कुठला गेट आहे हा बघा, हा गेट नंबर 85 आहे ना हे. आणि हे तर आता मी आलो आहे गेट नंबर 85ला. हे बघा हा गेट आहे बघा, आता 12 वाजता, 12 वाजता चालू होईल. 12च्या नंतरच जाईल मी आतमध्ये. आता अशी बस असते एअरपोर्टची. इकडं लांब असणार आहे इकडनं बसणं. हे बघा, हे आहे विमान. इथे बसने येऊन ना इथं थांबलं का आता निघाल बाहेर. पाऊस चालू वाटतं बाहेर. चला वरती चढा. काय वाटत नाही, रिक्षासारखं वाटतंय आम्हाला आता. हेलेच जाऊन येऊन आता बरंच जाणे येणं चालूच असतं दुबईला असल्यामुळं. चांगलं चेक करा रे बाबा हवा बिवा. टायर बाकी एवढं राहत. F26 room seat आहे माझी. आता मोठं असतं, भरपूर लोक बसतात तिथं.
अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड
कुठे F26 इथं लिहिलेलं बघा, एफ इथं लिहिलेलं असतं F F G जे जे काय सीट असते आपली.
सीट के नीचे रखें।
हे इथं आहे आपली सीट F26. ठीक आहे, विंडो जवळ. आई बा, तिकडे जेव्हा बोर्डिंग पास बनतो ना आपला, तिथंच म्हणायचं की विंडो सीट द्या म्हणून, देतात ते लोक. इकडनं निघणार आहे 1 वाजून 10 मिनिटाला रात्री आणि दुबईला मी पोहोचेल आपलं 3 वाजता. चला, आणखी काय असेल आता व्हॉट्सअप नंबर असेल माझा चालू, कोणाचा काय असेल तर मग लगेच कळवत जा मला. चला निघते आता जरा एकदा पार्किंगवरनं असं आहे.
नमस्कार, उड़ान 6E 1501 में आपका स्वागत है.
जवळ काय येत नाही. हे चालू आहे.
फुजैरा लगभग 3 घंटे की दूरी पर है. आज के हमारे एविएटर्स है कप्तान राहुल साल्वी और सह कप्तान ऋत्विक गुंदालिया और साथ ही हमारे विमान कर्मी दल वायोलिना, नुरेन, रिमशा और मैं गोमती आपके मुख्य कर्मी दल. हम हिंदी और अंग्रेजी बोल सकते हैं और हम में से कुछ मराठी भी बोलते हैं.
हो हो,
आपके सहयोग और विमान कर्मी दल के निर्देशों के पालन से हम इस यात्रा को बेहतर, आरामदायक और सुरक्षित बना पाएंगे. हमें बेहद खुशी है कि आज हम आपको हमारे देश के साथ जोड़ सके. प्रस्तुत है आपके लिए इंडिया बाय इंडिगो. धन्यवाद. Ladies and
धन्यवाद. आलोय रात्रीच मी, 2-2:30 वाजलेले. ड्रायव्हरला फोन केलेला, ड्रायव्हर झोपीमध्ये असेल, त्याच्यामुळे एअरपोर्ट काय बाजूलाच आहे. मग डायरेक्ट टॅक्सी केली, आलो. 17 धरम घेतलेत. रूममध्ये पोराला फोन केलेला की पैसे घेऊन ये बाहेर, आता दुबईचे पैसे नाहीत ना माझ्याकडे. आलो आहे आणि आता चाललो. ड्युटी सुरू झाली. ड्युटी ज्या दिवशी आलो ना, रात्री उतरलो मी 2ला, 3 वाजता कॅम्पला, रूममध्ये पोहोचलो, झोपलो थोडं आणि 8 वाजल्यापासून ड्युटी सुरू.